आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रिपब्लिकन सेना सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी चिपळूण येथे साधला जनतेशी संवाद. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी चिपळूण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह येथे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी जनतेशी आगामी काळात येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व ग्रामपंचायतीमध्ये बौद्ध समाजाला हक्काचा वाटा मिळावा यासाठी शिवसेना शिंदे गटाशी युती केली असून बौद्ध समाजाला सत्तेत जाणे गरजेचे असून त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत व आपल्या साथीने हा महाप्रयत्न करत आहोत. यासाठी आपल्या साथीची गरज आहे. यासाठी मी आपणाशी सुसंवाद साधण्यासाठी येथे आलो आहे, असे हे सभागृहात जनतेशी संवाद साधताना माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर म्हणाले. त्यांच्यासोबत पंचायत समितीचे कार्याध्यक्ष माननीय लक्ष्मण भगत, राज्य महासचिव माननीय विनोदजी काळे, काँग्रेस कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय विनोदजी मोरे, उपाध्यक्ष अशोकजी कांबळे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाहीर शाहीर हेरटकर यांनी केले व या कार्यक्रमाचे नियोजन रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष संदेश मोहिते व त्यांच्या सर्व जिल्ह्यातील रिपब्लिकन सेना सदस्यांनी केले.
या ठिकाणी रिपब्लिकन सेना कोकण प्रदेश पुरस्कार करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विनंती करतो की त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमामि धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि. तृतीयं
महात्मा ज्योतिबा फुले ज्यांचे विचार तुमच्या आमच्या धमन्यामध्ये वाहतात, ज्यांची प्रतिमा तुमच्या आमच्या रथावरती कोरली गेलेली आहे, ते विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील समस्त महापुरुषांना महामातांना सादर प्रणाम करतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपल्या आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्याशी संवाद साधण्याच्या हेतूने आजचा हा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हा मेळावा खरे तर नियोजित वेळेप्रमाणे जरी उशिरा सुरू झाला असला तरी सुद्धा आपण आपल्या विचाराशी, आंबेडकरी घराण्याशी आपण कितीही प्रामाणिक आहोत किंवा त्या घराण्यावरती आपलं किती प्रेम आहे हे सिद्ध करणारा आजचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आता उशीर जरी झाला असला तरी तितक्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण उशीर होणे हा एक कार्यक्रमाच्या निमित्ताने समजा काही वेळेस कार्यक्रमातून काही लोकांना येता येत नाही, सगळीकडे काय परिस्थिती आहे आपल्याला ज्ञात आहे, सणोत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे बऱ्याचदा ट्रॅफिकचा सुद्धा विषय असू शकतो. मात्र तरी सुद्धा आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि म्हणून आपण लगेचच अधिक विलंब न लावता या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रारंभ करूया. अध्यक्षांची निवड झालेली आहे, त्यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळत आहोत. आपल्या संस्कृती परंपरेप्रमाणे आपण आपल्या अतिथींचा या ठिकाणी सन्मान स्वागत करणार आहोत. मी सर्वप्रथम या ठिकाणी आमचे संदेश मोहिते आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराला विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते ज्यांच्या नेतृत्वाखाली हा अखंड झंझावात अवघ्या महाराष्ट्रभर चाललेला आहे, भारतीय संविधान आणि भारतीय लोकशाही या विषयाशी निगडीत अनेक दिवस अतिशय सातत्यपूर्ण संघर्ष करणारे आमचे संघर्ष योद्धे सरसेनानी डॉक्टर आनंदराज आंबेडकर साहेब यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी संदेश मोहिते यांना विनंती करतो की आपण सर्वांनी येऊन या ठिकाणी सन्मान्य आपले सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. देत आहोत. एकदा जोरदार टाळ्या होत्या सन्मान्य आनंदराज आंबेडकर साहेबांचा. आपल्या या संघर्षामध्ये सेनापती म्हणून लढणारे, आपल्या विचारांची एक झंझावात, एक ज्योत प्रज्वलित करणारे आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. सर्व मीडियाचे आमचे सर्व बांधव आहेत, त्यांना देखील आपण संधी द्या, त्यांना आपल्या कॅमेऱ्यामध्ये क्षण टिपायचे आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या. आनंद कामळी तालुका सरचिटणीस तसेच रिपब्लिकन सेना माजी तालुकाध्यक्ष प्रमुख सन्मान्य सतीश जाधव अर्थात सन्मान विशेष सन्मान.
की या बहुजन पंचायत समितीची आपली जी इमारत आहे, आज इमारत आज कित्येक वर्ष पडून होती. आज कित्येक वर्ष मला वाटतं 1956 मध्ये सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी ती बांधलेली आपली बैठी इमारत, पण आज त्यांच्या संकल्पनेतून, साहेबांच्या संकल्पनेतून आज सातमाळ्याची संपूर्ण ही इमारत साहेबांच्या संकल्पनेतून ही इमारत होत आहे. ही इमारत होत आहे.
या इमारतीसाठी साहेबांनी खरोखर मला वाटतं आज या इमारतीची जी जागा आहे त्या जागेवर ही इमारत या SRA मध्ये गेलेली जागा ही पहिली मुंबईमध्ये अशी पहिली स्कीम आहे की SRA मध्ये गेलेली, SRA घशातून काढलेली पहिली जागा म्हणजे ह्या आपल्या सभागृहाची. मला वाटतं हे आपल्या सर्व बौद्ध धर्मियांसाठी एक भूषणाव भाव आहे. खरोखर मला वाटतं साहेब चांगल्या प्रकारे ते काम करत आहेत. दुसरं सांगायला हरकत नाही की 6 डिसेंबर 2011 म्हणजे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण तिथी 6 डिसेंबर 2011 रोजी काय झालेलं आहे तर ही इंदू मिल काबीज केलेली आहे आपली. ही इंदू मिल काबीज केलेली आहे 6 डिसेंबर 2011 रोजी. आपले काही लाचारी नेते काय करत होते तर 6 एकर 5 एकरावरती बार्गनिंग करत होते. हे आपले काही लाचारी नेते 6 एकर 5 एकरावरती बार्गनिंग करत होते, परंतु आपला एकच असा नेता आहे की there is no bargaining. साहेबांनी सरकारला ठणकावून सांगितलं की मी बार्गनिंग करणार नाही, मी 12.5च्या 12.5 एकर जमीन घेऊन दाखवणार. आणि साहेबांनी आज ते 12.5च्या 12.5 एकर जमीन घेऊन दाखवलेली आहे. आज बंधूनो भगिनीनो, आज तुम्हाला सांगायला हरकत नाही की आज त्या 12.5च्या एकरावरती आज ह्या मला वाटतं हे या इंटरनॅशनल बाबासाहेबांच्या नावाने सभागृह होत आहे. बाबासाहेबांच्या नावानं तिथे इंटरनॅशनल एक आपलं स्मारक होत आहे. एवढंच साहेबांनी केलेलं नाही तर त्या स्मारकामध्ये बाबासाहेबांचा 450 फूट उंचीचा पुतळा साहेब बसवतात. तिथे 450 फूट उंचीचा पुतळा साहेब बसवण्याचा मानस करतायत. हे साहेब कोणासाठी करतायत? हे खरोखर मला वाटतं हे आपल्यासाठी करतायत ना साहेब. एवढंच काय, परंतु आज आपल्याला माहिती आहे जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, जिथे तथागत भगवान गौतम बुद्ध सम्यक संबुद्ध झाले, त्या बिहारमध्ये आपलं जे आपलं महाबोधी महाविहार आहे, महाबोधी महाविहार आहे, ते आजपर्यंत ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, परंतु ते बौद्धांच्या ताब्यात कसं येईल त्याकरता खरोखर साहेबांनी 5 एप्रिल 2025 रोजी राणीबाग, भायखळा राणीबाग ते आझाद मैदानपर्यंत महामोर्चा काढला. आणि आज खरोखर मला वाटतं आपल्या सरकारला, केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला खरोखर मला ठणकावून सांगितलं की हे जे महाबोधी महाविहार आहे बिहारमधलं ते आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. हे ठणकावून ही सुद्धा भूषणाव बाब ही आपल्या बौद्धांसाठी आहे. तर अशा प्रकारे साहेबांचं काम चाललेलं आहे.
प्रास्ताविकेतून नेमकी साहेबांची भूमिका काय आहे, भविष्यात आपल्याला कशा पद्धतीने वाटचाल करायची आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान काय अभिप्रेत आहे या संदर्भात आपल्याशी त्यांनी सविस्तर आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर आपण इतर मान्यवरांची मनोगते घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जी भूमिका साहेबांनी घेतलेली आहे या भूमिकेवरती विश्वास ठेवून काही अतिशय धडाडीच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे आणि तो प्रवेश साहेबांच्या मार्फत या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. मी त्यांचा नामोल्लेख करेन आणि त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि हा प्रवेश करून घ्यायचा आहे. खरं तर गेली अनेक वर्ष एक हाती ज्यांनी वंचित बहुजन आघाडीचा किल्ला या ठिकाणी लढवला आणि इथे ती चळवळ रुजवली, ते तुम्हाला सर्वांचं सुपरिचित असं नाव सन्माननीय महेश धोंडीराम सकपाळ साहेब आपण पुढे यायचं आहे आणि त्यांच्या समेत उद्योगोष डोंगरे, विलासजी मोहिते, दीपेशजी सावंत, उत्तमजी जाधव, प्रकाशजी सावंत, दिलीपजी जाधव, बाळू जाधव. मात्र सरते शेवटी आज ते आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. आणि महेशजी सपकाळ, त्याचबरोबर उद्योगोष डोंगरे, विलासजी मोहिते, दीपेशजी सावंत, उत्तमजी जाधव, प्रकाशजी सावंत, दिलीपजी जाधव, बाळू जाधव, संदेश मोहिते, वैभवजी सावंत, शैलेश पवार हे सर्व शिलेदार जे आहेत या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि प्रत्येक व्यक्ती एक वेगळी स्वतःची शक्ती निर्माण करणारी व्यक्ती आहे. प्रत्येकाचे स्वतःचं अस्तित्व आहे, सामर्थ्य आहे, क्षमता आहे. आणि म्हणून हे एक व्यक्ती नव्हे तर त्यांच्या मागे असणारे असंख्य लोक आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात आपण त्यांचा या ठिकाणी प्रवेश स्वीकारत आहोत. प्रत्येक एक चळवळीमध्ये पुढाकाराने काम करणारे हे सगळेजण आहेत. प्रमोदजी मोहिते, आपण देखील पुढे या. प्रमोदजी मोहिते.
तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाचे भाग्यविधाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रायगडचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थानं या देशाला स्वातंत्र्य काय असतं हे दाखवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थानं एक अत्यंत हुशार, अल्प आयुषी, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने लढाया केल्या, खरा राजपुत्र संभाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज या इथे रिपब्लिकन सेनेतर्फे आपण एक संवाद मेळावा आंबेडकरी कार्यकर्त्यांचा घेण्यात आलेला आहे. आणि खास करून आपण सर्वजण लांबून लांबून, म्हणजे आमचे रत्नागिरीचे कार्यकर्ते आलेले आहेत, अनेक खेडपासून सगळीकडं कार्यकर्ते आलेले आहेत. आणि कार्यकर्त्यांमध्ये एक संवाद साधावा, कार्यकर्त्यांना एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळावी, कार्यकर्त्यांना एक चालना मिळावी म्हणून हा खास हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
कारण आपल्या सर्वांना माहीतच आहे की आम्ही एक नवीन प्रयोग महाराष्ट्रामध्ये केलेला आहे, भीमशक्ती आणि शिवशक्ती यांचं एकत्रीकरण करण्याचा. शिवसेना एकनाथ शिंदेजी आणि रिपब्लिक सेना यांची आपण युती केलेली आहे. आणि ही युती आपण म्हणाल की लोकसभा विधानसभा संपल्यानंतर युती करून काय फायदा, तर याचं कारण असं आहे की आतापर्यंत ज्या युत्या झाल्या त्या नेत्याला आमदारक्या आणि खासदारक्या मिळवण्यासाठी झाल्या, परंतु ही युती आपण मुद्दाम केलेली आहे. कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, कार्यकर्ता सत्तेमध्ये गेला पाहिजे, कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं सत्तेची काय चावी आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, सत्ता ही सर्व तुमच्या प्रश्नांची चावी असेल तर ती चावी त्या कार्यकर्त्यापर्यंत पोचावी. तर आजपर्यंत इतके वर्ष झाली आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कोणाच्या तरी मागे लागतो आणि उद्ध्वस्त होतो, त्याला चळवळीमधून उद्ध्वस्त केलं जातं. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जोपर्यंत कार्यकर्ता आर्थिक सक्षम होत नाही तोपर्यंत तो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करू शकत नाही. आणि प्रामाणिकपणे काम जर त्याने केलं नाही तर मग समाज त्याला वेगळ्या प्रकारे पाहतो, त्याचा तिरस्कार करतो. हे कुठे थांबलं पाहिजे. आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता खऱ्या अर्थानं पायावरती उभा राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण ही युती केलेली आहे. आणि आंबेडकर चळवळीतला कार्यकर्त्याला कुठेतरी सन्मानानं राजकारणामध्ये तो सुद्धा सत्तेमध्ये गेला पाहिजे. मग ते आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन्स आहेत, ZP पासून पंचायत समिती पासून नगरपालिका, महानगरपालिका, तिथे आंबेडकर चळवळीतला कार्यकर्त्याचा कुठं ना कुठेतरी त्याचं स्वतःचं अस्तित्व दिसलं पाहिजे, त्याला सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे, या उद्देशानं ही युती करण्यात आलेली आहे. आणि मला आज आनंद वाटतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकरी कार्यकर्ते आज रिपब्लिक सेनेमध्ये जॉईन होत आहेत. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते जे आतापर्यंत फक्त आम्हाला राजकारण नको अशा म्हणणारे लोक सुद्धा आज रिपब्लिक सेनेमध्ये जॉईन होत आहे आणि आपण काहीतरी या इथं करावं अशी इच्छा त्यांची आहे. आज आपण पाहतो 2% मतदारी असणारा समाज आज त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या अत्यंत सक्षम झालेले आहेत. परंतु आम्ही 10 ते 12% असणारा बौद्ध समाज आज या देश महाराष्ट्राच्या सत्तेबाहेर आहे, त्याला कोणी किंमत देत नाही. अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना त्यांची ओळख करून द्यायची, त्यांची एकंदरीत त्यांची ताकद त्यांना दाखवून द्यायची, या दृष्टिकोनातून ही युती केलेली आहे. अर्थात यासाठी हा कार्यकर्त्यांशी संवाद आज रत्नागिरीच्या कार्यकर्त्यांचा, या जिल्ह्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद साधण्याचा आमचा प्रयोग आहे.